नाशिक रोडच्या कोटमगाव येथील कन्हैया नगरीत श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपम सोहळा सुरू आहे. आयोजक प्रकाश घुगे आणि सहकाऱ्यांच्या वतीनं दररोज भक्तिमय वातावरणात अनेक कथाकार आणि विचारवंतांचे मार्गदर्शन इथे श्रवण करावयास मिळत आहे. या पार्श्वभूमीवर महंत मानसशास्त्री यांचे सुमधुर आणि ज्ञानसंपन्न प्रवचनाने निरुपम सोहळ्याला भक्तिमय रंग चढला आहे. महानुभाव संप्रदाय हा कोणत्याही चौकटीत अडकलेला नाही, तर तो सत्याचा शोध घेणारा पंथ आहे, असा उपदेश महंत मानसशास्त्री यांनी केला आहे.
विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरा दरुणबिंब फलादरोष्टात. ज्याच्या हातामध्ये करामध्ये वंशी विभूषित करा बासरी आहे, नवनीरद, नीरद म्हणजे मेघ, ज्याप्रमाणे मेघ उगवतो आणि जो सुरुवातीला जो ढग आला तो ढग जसा सुंदर दिसत असतो, भासत असतो, तशा पद्धतीनं त्याचे ओठ आहे, तशा पद्धतीनं त्याची आभा आहे, तशा पद्धतीनं त्याची कांती, असं त्या आशयाचा श्लोक आहे. आणि हे मधुसूदन सरस्वती शंकराचार्य पदाचे मानकरी आहेत, वारसदार आहेत. शंकराचार्याचं पद त्यांना भेटणार होतं. दादा, भक्तीची खूप सुंदर परिभाषा या ज्ञानी व्यक्तीने तुम्हाला आम्हाला सांगितलेली आहे. वेगळी भक्ती करण्याची आवश्यकता नाहीये. आणि मग ते चालत चालत म्हणतात काशीवरून वृंदावनामध्ये आले आणि वृंदावनामध्ये आल्यानंतर त्यांचा एक नियम होता की दिवसातून एकदाच माधुकरी मागायची, दिवसामधून एकदाच माधुकरी मागायची. आवाज नाही दादांचा. एकदाच माधुकरी मागायची. आणि ती एकदा माधुकरी मागितली तिथे बांकेबिहारीच्या मंदिराजवळ जायचं आणि तिथं बसायचे, भोजन करायचे. असा दररोजचा त्यांचा रुटीन चालू आहे, दिनक्रम चालू आहे. एक दिवस झाला असं की ते भिक्षा मागायला गेले आणि भिक्षा मागता मागता एका गोपीच्या घराच्या बाहेर ते उभे आहेत. ती गोपी बाहेर स्वयंपाक करती, चुलीवरती रांधण करती, भाकरी करत होती आणि भाकरी करता करता तिचं एक 2-4 वर्षाचं लेकरू तिथं जेवण करताय, हातामध्ये त्याच्या भाकर आहे आणि ती भाकरी थापता थापता नको नको भाकरी थापता थापता अचानक हे मधुसूदन सरस्वती नावाचे संत तिथं गेले. भिक्षाम देही, त्या माईला आवाज दिला. त्या माईला वरती मान करून बघितलं, संत महात्मे दारात आलेले, त्यांना भिक्षा द्यावी हा अग्रक्रम असल्या कारणानं तिला हातामध्ये भाकर घेतली. भाकर घेऊन त्याच्या पात्रामध्ये टाकली. पात्रामध्ये टाकल्यानंतर हातामध्ये जशी मधुसूदन सरस्वतीच्या भाकर आली, त्यांनी बघितलं हातामध्ये भाकर आहे, पण त्याच वेळेस समोर जे लहान लेकरू होतं ते हातामध्ये भाकर घेऊन तुकडा घेऊन खात होतं. पण गंमत अशी आहे, त्या माऊलीला जिथं भाकरी ठेवल्या होत्या तिथंच त्या लेकराने विष्ठा केली होती. त्या संतांनी बघितलं, मधुसूदन सरस्वतीनं बघितलं, हातामध्ये भिक्षा आहे, समोर दृष्टी केली, डोळ्याने डोळ्याचं काम केलं आणि डोळ्याने डोळ्याचं काम केल्यानंतर मनामध्ये घृणा उत्पन्न झाली.
मन खूप वाईट आहे. मनाने सगळे पराक्रम तयार केले. मनके हारे हार, मनके जीते जीत. बघितलं का छावा? बघितला? बघितला तुम्ही? बघितलं हो ना? नाही. काही काही गोष्टी चांगल्या बघणं पण गरजेचं आहे हो. बघितल्याने समजत असतं माणसाला. आपल्याला जे हे स्वातंत्र्य भेटलेले ना, आई हसण्यासारखी काही गोष्ट नाहीये. हे जे स्वातंत्र्य भेटलेले, हे जी सगळी व्यवस्था जी आता व्यवस्थित दिसते ना, याच्या पाठीमागं खूप मोठ्या मोठ्या लोकांचं बलिदान आहे. शोकांतिका अशी आहे की आपण भविष्य काळाचा जितका विचार करत चाललोय, पण आपल्याला आपला ज्वलंत असलेला इतिहास माहिती नाहीये, भूतकाळ माहिती नाहीये. खूप मोठी मोठी माणसं या जगाच्या पायदाना खाली किंवा या जगाच्या बांधकामामध्ये, या जगाच्या निर्मितीमध्ये ज्यांनी पाया रचला, ज्यांनी स्वतःला गाडून घेतलं ना, अशी भरपूर माणसं ह्या जगाच्या पाठीवरती होऊन गेली आहे. तेव्हा आपल्या ह्या पिढ्या साबूत आहेत, अखंड आहेत, व्यवस्थित आहेत. धर्माची पहिल्या दिवशी गोष्ट निघाली ना, तेव्हाच ही गोष्ट खरी खरी सांगण्यासारखी होती. 40 दिवस त्या राजांनी हातबल होऊन 40 दिवस त्या औरंगजेबाच्या क्रूर अत्याचाराला सहन केलं, त्या औरंगजेबाच्या क्रूर गोष्टींना सहन केलं. आणि 40 दिवसापर्यंत मध्यंतरी एक ऑफर आली होती. ती ऑफरही अशी होती की तुझे प्राण वाचवले जातील, तुमचे प्राण साबूत राहतील, व्यवस्थित सगळं होईल, 2, 4, 5, 10 गावांची मक्तेदारी भेटल, सरदारकी भेटल, व्यवस्थित व्हा, काही अडचण नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मुलीशी निकाह कर, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या धर्माचा स्वीकार कर. पाहिजे तसं व्याकुळ हृदय असलं पाहिजे आपलं. भाव विभोर झाले आणि गडबडा त्या वृंदावनाच्या मातीमध्ये लोळायला लागले, रेतीमध्ये लोळायला लागले. आणि दररोज मिळाली भिक्षा तर ठीक आहे, नाही मिळाली तर ठीक आहे, पागल सारखा तो महात्मा फिरायला लागला. अहो, शंकराचार्य पदाचा वारसदार आज त्या काळामधलं शंकराचार्य पद म्हणजे एका प्रांताचं मुख्यमंत्री पद, त्या पदाचा वारसदार असलेला माणूस गडबडा मातीमध्ये लोळतोय. आणि गडबडा मातीमध्ये लोळत असताना 3-4 महिने झाले, 6 महिने झाले, शिष्य तिकडे वाट बघत होते काशीमध्ये, वाराणसीमध्ये, की आमचे गुरुवर्य शंकराचार्याच्या पदाचे आहेत पुढचे वारसदार, ते गेलेले वृंदावनला आले नाही म्हणून ते शिष्य शोधायला निघाले. आणि शोधायला निघाल्यानंतर वृंदावनामध्ये तपास केला, असा असा व्यक्तिरेखा असलेला कोणी माणूस तिथं बसलेला आहे का, उभा आहे का विचारलं. विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की वृंदावनाच्या बाहेर जा, जिथं वाळूचं रण पडलेले त्या नदीच्या काठावरती एक पागल तिथं अवलिया तुम्हाला लोळताना दिसेल, तिच्याजवळ जा, बघा, त्यांची विचारपूस करा. गेले हे शिष्य मंडळी गेले आणि गेल्यानंतर बघितलं की गुरुवार त्या वाळूमध्ये झोपलेले. जाऊन पाहायला नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर शिष्यांच्या टचकन डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे हा माणूस अंगाला एवढासा मळ सुद्धा न ठेवणारा, त्रिकाळ संध्या करणारा, त्रिकाळ स्नान करणारा आणि असा गडबडा वाळूमध्ये लोळतोय. शिष्यांनी रडत रडत त्यांना प्रणाम केला आणि विचारलं, गुरुदेव नेमकं काय झालं, नेमकं काय झालं?
कोण तुम्ही, कुठून आला? अहो गुरुदेव, आम्हाला ओळखलं नाही तुम्ही, आम्ही वाराणसीहून आलो, आम्ही तुमचे पट्टशिष्य आहोत आणि शंकराचार्याच्या पदाचे मानकरी तुम्ही आहात आणि तुम्ही म्हणता कोण? बरं झालं आलात, माझा प्राण जाण्यापूर्वी तुमच्यापर्यंत संदेश मला पोचवायचा होता, परंतु वेळेवरती आलात, बरं झालं. मुलांनो, अरे त्या दिवशी भिक्षा मागत असताना मला ज्याचं दर्शन झालं ना, भिक्षा मागत असताना मला ज्याचं दर्शन झालं, एक सेकंदापुरतं, एक क्षणापुरतं त्याचं दर्शन झालं, पण त्याचं दर्शन झाल्यापासून असं वाटतंय की हजारो लाखो शंकराचार्य पद त्याच्यासमोर फेकून द्यावे आणि फक्त त्याच्याकडेच बघत राहावं, अशी माझी भूक वाढली आहे, अशी माझी भूक वाढली आहे. नको मला ते शंकराचार्याचं पद नको. आणि मग त्यांनी ते पद रचलेले, वंशी विभूषित करा नवनीरदावा पीतांबरा दरुणबिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुं. कृष्णाला ओळखणं सोपं आहे, फक्त तुम्हाला आतून सदगदित होता आलं पाहिजे. मनमना भव मद्भक्तो मद्याजिमाम नमस्कुरु. आतून जे भजन आहे ना ते कृष्णाला प्रिय आहे. आतून तुम्हाला भजावं लागेल. गीता समजून घेण्यासाठी तुम्हाला थोडस थोडस जरा मन जर दिलं ना तुम्ही इथं, तर गीता एका क्षणामध्ये तुम्हाला समजेल. आणि जो गीतेचा महान नायक जो आहे योगेश्वर भगवान गोपाल कृष्ण, तो तुमच्या हृदयामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. महाभारताचं युद्ध ज्यावेळेस चालू होतं, एक दिवस अचानकपणे तो पळत सुटला आणि पळत सुटल्यानंतर धर्मराज रात्रीचे 10-11 वाजले, धर्मराज वगैरे सगळे बघतायत. दुर्योधनाधिकांना सुद्धा वाटलं रात्रीचा हा कधी जात नाही असं, आता अचानक पुढे जायला लागला हो, हा एकटाच त्याच्या पाठीमागे जायला लागले. गेले तर अर्जुनाच्या राहुटीमध्ये तो घुसला. अर्जुनाच्या राहुटीमध्ये घुसल्यानंतर धर्मराजही पाठीमागून आहे, बाकीचे नकुल सहदेव पाठीमागून आहे, भीम पाठीमागून आहे. आणि अर्जुनाच्या राहुटीमध्ये गेल्यानंतर यांनी जाऊन डायरेक्ट अर्जुनाचे पाय दाबायला सुरुवात केली. प्रसंग बघा किती सुंदर आहे. डायरेक्ट जाऊन अर्जुनाचे पाय दाबायला सुरुवात केली. पाठीमागून धर्मराज आला आणि धर्मराजाने हळूच खांद्याला हात लावला. अर्जुन, कन्हैया, अरे चुकीचं करतोय ना, अर्जुन तुझ्यापेक्षा लहान आहे, तू एवढा त्याचा आमचा सगळ्यांचा रक्षित आहे, त्याचा एवढा हितक्ष आहे आणि तू त्याच्या अचानक असे पाय दाबतोय. कृष्णही हळूच धर्मराजाच्या कानामध्ये म्हटले, राजन जरा फक्त अर्जुनाच्या तोंडाजवळ कान न्या, कान नेलं म्हणजे तुम्हाला समजेल. हळूच धर्मराज पुढे झाला पुढे झाल्यानंतर हळूच अर्जुनाच्या तोंडाजवळ धर्मराजाने कान नेले आणि मग त्या कानातून जो मूलमंत्र चालला.
या प्रवचनाला पंचक्रोशीतील समस्त भाविक उपस्थित राहत असतात. भगवद्गीतेतील शिकवण आचरणात आणण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.